दरम्यान आमदारांनी दालनामध्ये जाऊन अजित पवारांची आज भेट घेतलेली आहे. याच वेळी अजित पवारांनी आमदारांना मतदानाची प्रक्रिया समजावून सांगितली आहे. मतदान कसं करावं याबाबतचं मार्गदर्शन अजित पवारांनी आपल्या सगळ्या आमदारांना केलंय. दरम्यान अजित पवारांच्या पक्षातील 8 ते 10 आमदारांनी मतदान सुद्धा केलेलं आहे. यामध्ये आता कुणाच्या पारड्यात मतं पडतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
विश्वास 909 उमेदवार निवडून येतील, सगळ्यांना संध्याकाळी समजेलच, त्यामुळे काही अडचण नाही. युतीचे उमेदवार 909 चांगल्या मतांनी निवडून येतील, पहिल्याच फेरीत निवडून येतील.
आपण पाहतो एकूणच अजित पवार यांनी आता ज्या प्रकारे सूचना केलेली आहे त्या प्रकारे सगळ्या आमदारांकडून मतदान करण्यात आलेलं आहे. 8 ते 10 आमदारांनी हे मतदान केलंय. एक महत्त्वाची बातमी या संदर्भातली समोर येते. अजित पवार आणि भाजपनं काँग्रेसचे आमदार फोडल्याची चर्चा आहे. अजित पवारांनी 5 तर भाजपनं काँग्रेसचे 4 आमदार फोडल्याची चर्चा आहे आणि हे फुटलेले आमदार आज अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपला मतदान करणार असल्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये तगडा घोडेबाजार झाला असल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. दरम्यान या सर्व चर्चा काँग्रेस नेत्यांनी मात्र खोडून काढल्या.
काँग्रेसची 9 मतं फुटणार हा जावई शोध आणला कुठून? खोट्या बातम्या पसरवणं आणि गैरसमज निर्माण करणं हे अजूनही काही धंदे बंद झालेले दिसत नाहीत. ज्यांना मतं फुटतील असं वाटलंय म्हणून त्यांच्या आमदारावर विश्वास नव्हता म्हणून त्यांनी एकत्र आमदार केलेत आणि हॉटेलचा आश्रय घेतला. आम्ही तर तसं कुठेही काही केलं नाही. आमचे सगळे आमदार आपापल्या घरी होते.
आमची मतं, काँग्रेसची मतं ठाम आहेत, पक्की आहेत आणि आम्ही जसं प्रेफरन्शियल वोटिंगना त्यांना जबाबदारी देऊ त्या पद्धतीनं मतदान आमचं सर्व होणार आहे. काही अफवा उठवल्या जात आहेत, बातम्या चालत आहेत, त्याचं काही तथ्य नाही. आमचं मतदान व्यवस्थित पद्धतीनं होणार आहे. महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार विजयी होणार आहे, कोणतीच काळजी करण्याचं कारण नाही.